बायोएनझाइम बनवणं. बायोएनझाइमसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे की आपल्याला मेनली लागणार आहे हे सिट्रस फ्रूट पील, म्हणजे जे आंबट फळ आहेत, जसं लिंबूचे साल आहेत, संत्रीचे साल आहेत, मोसंबीचे साल आहेत, हे तीन भाग घेणार आहोत. दुसरं घेणार आपण गुळ एक भाग. तसं आपण संत्रीचे साल वापरले पाहिजे का नाही, आपण केळीचे पण साल वापरू शकतो, आपण फुलं सुद्धा वापरू शकतो यासाठी. ते घेतल्यानंतर लक्षात घ्या, तीन भाग साल, एक भाग गुळ, आणि आपण घेणार आहोत एक लिटर पाणी, म्हणजे दहा पट पाणी. प्रमाण काय आहे, तीन एक दहा किंवा एक तीन दहा. एक गुळ, तीन साल आणि दहा पट काय घेणार आहे आपण पाणी.
पाणी.
हा, या पद्धतीने. आता जे फ्रुट्स घेतले आपण, जे फ्रूट पील घेतले आपण त्या बॉटलमध्ये टाकायचे. तुम्ही कुठलंही प्लॅस्टिक कंटेनर घ्यायचं, प्लॅस्टिक घ्या किंवा आपण याचं घेऊ शकतो, काचेचं भांडं घेऊ शकतो, पण ते एअर टाईट पाहिजे. महत्वाचं काय की air tight ते हवं.
Air
मग आपण हे टाकले याच्यामध्ये, टाकल्यानंतर त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. हे साल ऍड केले, गूळ ऍड केलं, पाणी ऍड केलं. मग आता आपण हे ठेवून द्यायचं. ठेवल्यानंतर रोज त्याला उघडायचं. हा, तुम्ही पाहणार तुम्हाला एक वेगळ्या वेगळा अनुभव मिळेल की त्याच्यामधून अशी बुडबुडे येताना दिसतील. तुम्ही बॉटल अशी ठेवून द्या, असे बुडबुडे येताना दिसतील, कारण त्यात फर्मेंटेशन स्टार्ट झालेलं असेल. आणि जर तुम्ही बॉटल उघडली नाही एखाद्या दिवशी तर डायरेक्ट असं पूर्ण ते सोल्युशन हे उडून जाईल. हा, इतके त्याच्यामध्ये गॅसेस प्रोड्यूस झालेले आहेत. मग नंतर आपण एक महिना असं करणार, रोज त्याचं काय करायचं, झाकण उघडायचं आणि नंतर तीन महिन्यामध्ये, मग नंतर काही गरज नाही, दोन महिने, तीन महिन्यामध्ये तुम्हाला हे बायोएनझाइम तयार झालेलं दिसेल. आता ज्या साल असतील ज्या खाली येतात तर ते ज्या वेळेला तयार होऊन जाईल त्या साल वर आलेल्या असतील. मग आता हे बायोएनझाइम कशासाठी वापरायचं? हे तुम्ही फर्टिलायझर म्हणून वापरू शकता तुमच्या पिकांचं उत्पन्न वाढवण्यासाठी. हे वापरल्याने तुमच्या जमिनीमध्ये उपकारक जे बॅक्टेरिया असतात त्यांची संख्या वाढते. दुसरं, याला तुम्ही पेस्टिसाइड म्हणून वापरू शकता. नंतर हे जे citrus, mainly citrus fruit peel आहे, तर याचं जे बायोएनझाइम तुम्ही बनवलं हे तुम्ही फरशी क्लीन करण्यासाठी वापरू शकता. आणि दुसरे यात केमिकल नाही. नंतर वॉटर बॉडी प्युरिफाय करण्यासाठी, म्हणजे आपल्याकडे पोल्युशन झालेलं आहे, नदी प्रदूषित आहे, तलाव प्रदूषित आहे, तर त्यांच्यामध्ये हे टाकलं तर प्रदूषण दूर होईल. दुसरं, आपण जो वेस्टेज गोळा केलेला असतो झाडाचा पालापाचोळा, त्याच्यावर हे टाकलं तर त्याच्यापासून कॉम्पोस्ट लवकर तयार होईल. याला तुम्ही शॅम्पू म्हणून वापरू शकता, याला तुम्ही सोप म्हणून वापरू शकता. कधी? तीन महिन्यांनी. आणि याचे कुठलेही हार्म असत नाही, कुठलाही वास येत नाही तीन महिन्यानंतर. तर याच्यावर बरेच लोक काम करतात. बघा, तीन भाग साल घेतलं, एक भाग गुळ घेतला आणि नंतर काय टाकणार आपण त्याच्यामध्ये? पाणी टाकतोय. जागा ठेवायची आहे, पूर्ण बॉटल भरायची नाही, थोडी जागा ठेवायची. आता वाटलं तर उद्या लॅबला येऊन सकाळी पाहून घ्यायचं की काय होतं. हे झालं आपलं काय रॉ मटेरियल कसं झालं हे बायोएनझाइम प्रिपरेशन. लक्षात आलं? प्रमाण सांगा, साल किती घ्यायचे, गुळ किती घ्यायचा, पाणी किती घ्यायचं? दहा भाग पाणी घ्यायचं किंवा एक लिटर पाणी घेतलं तरी चालेल. तुमच्याकडे जास्त साल आहे, आता समजा आपल्याकडे ज्यूस काढणारे असतात, तुम्ही गेले मला पोतं भर दे, शेती आहे तुमची, घेऊन यायची, तेवढ्या प्रमाणात गुळ घ्यायचा, मोठ्या ड्रम मध्ये केलं तरी चालणार. हे शेतीतले नवीन प्रयोग आहेत, लक्ष द्या. याची बरीचशी माहिती तुम्हाला युट्यूबला मिळणार.